नमस्कार, मी पायल, एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
गोदाकाठच्या गावांना पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान. जालना घनसावंगी तालुक्यातील रामसगाव येथील पूर पूर परिस्थितीमुळे शेतकरी राधाकिसन आप्पासाहेब भालेकर यांच्या शेतातील कापूस व ऊसाची गट क्रमांक दोनशे अठरा मध्ये लागवड केली आहे. मात्र दिनांक चौदा नऊ दोन हजार पंचवीस रोजी अतिवृष्टी पाऊस झाल्यामुळे कापूस, तूर, सोयाबीन, ऊस अशा पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेतकरी हतबल झाला. तरी घनसावंगी तहसीलदार यांनी तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी, अशी माहिती एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना शेतकरी राधाकिसन भालेकर यांनी दिली आहे. एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्णा भाऊसाहेब राजे जाधव, घनसावंगी.
न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.